हॅलो.
हॅलो.
हा, बोला.
शिरसाट ताई बोलतायत?
हो सर, हो सर.
सर, मी मॅडम मी महिला आयोग राष्ट्रवादीच्या चाकणकर मॅडम करून.
अच्छा.
मॅडम, आपण काही जळगावच्या आहेत का?
हो, जळगावचे सर.
अच्छा, काय प्रॉब्लेम झालाय का तिथे काही आता तुम्ही?
हो सर, हो हो, मी सकाळी कॉल केला होता सर एकशे बाराला.
हा.
प्रॉब्लेम असं झालेला आहे सर का ते आपसामध्ये काहीतरी त्यांचं मॅटर होतं.
हा, हा. हॅलो.
हा.
बोला बोला.
एक मिनिट, ते पोलीस पण आलेले.
हा, असू द्या, ऐका ना तुम्ही.
हा, बोला ना सर.
हॅलो.
हा.
ते जे माणसं आहेत लाहोटी,
हॅलो.
लाहोटी जे आहेत ना, रजनीश लाहोटी, ते त्यांची व्याही चाकण चाकणकर मॅडमचे एकदम पार्टनर आहेत.
हो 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 हो. अच्छा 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 अच्छा.
आणि तुम्ही त्याच्यात भाग घेऊ नका असं तुम्हाला निरोप आहे. मॅडम आता अयोध्येला आहे.
ठीक आहे. नाही, चाकणकर मॅडम चांगल्या ओळखता, मी पण त्यांच्यामध्येच आहे ना.
हा.
हा, मी राष्ट्रवादीमध्ये सर.
तर त्यांचा निरोप आहे तुम्हाला, ते अयोध्येला आहेत आता.
हो हो. हा हा.
तर त्यांचा निरोप आहे, तुम्ही आता त्या मॅटरमध्ये अजिबात भाग घेऊ नका.
चालेल साहेब, चालेल.
आणि उद्या त्यांचे ते येत आहेत तिथं जळगावला, तर त्यांची तुम्हाला भेट घ्यायला लावली सुनील भट्टडजी.
हा. चाकण. हो हो, चालेल चालेल चालेल. मॅडम येत आहेत का?
पण ते
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
हा, तू नाही, मॅडम नाही येणार आहे. मॅडम तुम्हाला बॉम्बेला बोलावण्याकरता त्यांना पाठवत आहेत.
अ, चालेल.
तर तुम्ही ह्या मॅटरमध्ये पडू नका असं त्यांचा स्पष्ट निरोप आहे.
अच्छा. चालेल साहेब, चालेल. मी पण राष्ट्रवादीमध्ये आहे ना साहेब.
हा. अच्छा अच्छा अच्छा.
मी हा राष्ट्रवादीमध्ये, चाकणकर मॅडम आणि माझे फोटो आहेत.
नाही, मग असं नका करू. हे हे जे आहे हे जे आहेत ना, यांचे आणि अजित दादांचे फार चांगले संबंध आहेत.
अच्छा सर. अ, अच्छा
पार्टनर आहेत ते आणि सगळे मिनिस्टरवर राहतात त्यांची व्याही. उगाच ते त्रास होईल आपल्याला, तिकडून निरोप आलाय.
अच्छा अच्छा अच्छा. तो विषय कसा झाला सर, मी पण राष्ट्रवादीमध्ये आहे. माझे मोठे बाबा आहे ना, अजितदादा गटमध्ये शिरसाट, यशवंत शिरसाट म्हणून आहे ना, ते पण आहे ते तिथं नाशिकला.
हा. हम्म. बर बर बर.
तर मला माहिती असं पडलं तेव्हा यांची जी प्रॉपर्टी ते समोरच्या वाल्यांना घेतली आणि मग मी आता बस साहजिक आहे, मी जागतिक मानव अधिकारचे महिला अध्यक्ष, बा आपसामध्ये कधी सेटलमेंट होत असेल तर आपण करून देऊ असं मी हे बघितलं.
हम्म. नाही, त्यांचं म्हणणं असं आहे का तुम्ही कुलूप तोडणार वगैरे.
हा.
तो जोशी जो आहे ना, तो बदमाश माणूस आहे एकदम.
अस- असंही का सर?
हा, एकदम एकदम.
नाही, आपण त्यांना सहकार्य करू सर मग.
हा, एकदम बदमाश माणूस आहे. आपलं राष्ट्रवादीचं काम आहे आणि हे जे आहेत हे राष्ट्रवादीचे फार मोठ्या पोस्टवर आहेत.
हो हो. नाही सर, राष्ट्रवादी म्हणलं म्हणजे नाही, राष्ट्रवादी म्हणलं म्हणजे तर मी राष्ट्रवादीमध्येच आहे ना सर मग.
हा, मग तुम्ही आता आहे ना या मॅटरमध्ये पडू नका.
हो.
ते उद्या येतील त्यावेळेस त्यांची भेट घ्या. ते तुम्हाला फोन करून बोलवून घेतील.
अच्छा अच्छा. चालेल साहेबांना, साहेब चाकरकर मॅडम.
बोला.
हा, एक मिनिट, साहेबांना बोलून घ्या मग तसं.
कोणते?
आपले अं, संदीप साहेब, आपले पी आय साहेब.
हम्म?
पी आय साहेबांना.
हो.
हा.
ओके, सांगतो मी त्यांना.
चालेल. हो, हे घ्या, बोलून घ्या ना साहेब लगेच.
ते चाकणकर मॅडमांचे असिस्टंट आहे, त्यांनी म्हणले तुम्ही जाणार सर आम्हाला.
हॅलो.
ओएसडी जाधव बोलतोय.
हां, बोला जाधव सर.
अं, यांना थोडे अं, हा, रजनी साहेबांना मदत करायची आहे, वरतून निरोप आपल्याला.
ए बी I वाघ बोलतो. नाही आहे, लेडीज आलेल्या होत्या तिथे समोर.
त्या काढून द्या त्यांना, त्यांना सांगितलंय.
ठीक आहे, तुम तुम्ही सांगताय म्हणून ना सर.
हं,
हां हां आणि त्यांना सांगून द्या, ते परत यायला नको पोरं आता तिथे.
हं,
नाही, पूर्ण नाही सर.
तुमच्यावर गुन्हा दाखल करीन ताई मी.
द्या एक मिनिट.
हां.
नाही नाही मॅडमांना.
हां हां सर, एक बोलून घ्या जाधव सर.
हं,
हा, नमस्कार सर, बोला.
हं.
हं.
कशाला त्यांच्याकरता आपल्यावर गुन्हे दाखल करून घ्यायचा?
नाही सर, नाही सर, मी तो नाही नाही सर, नाव नाही सर माझे मॅडम पाशी मी तुम्हाला फोटो पाठवते व्हॉट्सअप नंबरनी सर.
हा, हे उद्योग नका करू ना, मॅडमचं नाव खराब होतं ना इकडं. त्या त्या लाहोटी साहेबांना, लाहोटी साहेब आहेत का तिथं?